छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनापूर्वी अश्वारूढ पुतळ्याच्या मजबूतीकरणाचं आणि सुशोभीकरणाचं काम पूर्ण करावं अशी मागणी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पालिका आयुक्तांकडे निवेदन देऊन करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या मजबूतीकरणाचं आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलं आहे. यापूर्वी झालेल्या बैठकीत हे काम शिवजयंतीपूर्वी पूर्ण करण्याचं आश्वासन पालिकेच्या वतीनं देण्यात आलं. मात्र अजूनही हे काम अपूर्णच आहे. याबाबत शिवभक्तांमधून नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन सादर करण्यात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या मजबूतीकरणाचं आणि सुशोभीकरणाचं काम हे महाराजांच्या राज्याभिषेक दिनापूर्वी अर्थात 6 जूनपूर्वी पूर्ण करावं अशी मागणी करण्यात आली. दरम्यान हे काम 15 मेपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले. यावेळी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष CA Sushil Bandpatte, Shrikant Dange, Shrikant Ghadge, Appa Sapate, Tatya Waghmode, Vijay Bhoite, Ambadas Shelke, Dinkar Jagdale, Vishwanath Gaikwad, Sachin Swami, Prakash Nanavare, Ganesh Dongre, Nagesh Wadne, Devidas Ghule आदींची उपस्थिती होती.
आणि आयुक्त साहेबांनी यावेळेला आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या 6 जूनपूर्वी जो राज्याभिषेक दिवस आहे महाराजांचा, त्यापूर्वी म्हणजे 15 मेपर्यंत आम्ही हे सगळं काम पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि वेळच्या वेळी तिथे होणाऱ्या सगळ्या डेव्हलपमेंटवर मध्यवर्ती महामंडळ जबाबदारीनं लक्ष घालेल आणि ते लक्ष घालून ती डेव्हलपमेंट जर वेळेत होताना दिसत असेल तर त्या संदर्भातली माहिती वेळोवेळी आयुक्त साहेबांना पण द्यावी आणि 100% हे काम 15 मेपर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन आम्हाला करण्यात आलेलं आहे. अन्यथा कसं आहे सांगतो की जनमानसात जे रोष 19 फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना जो त्रास जनसामान्यांना झाला किंवा बाकीच्या इतर लोकांना झाला, तर अशा वेळेला ह्या गोष्टी पुन्हा होऊ नयेत अशाच खबरदारी प्रशासनापण घ्यावी ही आमची त्यांना विनंती आहे. आणि वेळच्या वेळी ही डेव्हलपमेंट होत आहे ना या गोष्टीवर आम्ही लक्ष ठेवू आणि जर तसं काय होताना दिसलं नाही तर पुढच्या वेळी परत एकदा महापालिका आयुक्तांना भेटू आणि तशा पद्धतीने कशा पद्धतीने डेव्हलपमेंट होतं यावर अगदी जवळून लक्ष ठेवू.
मात्र 15 मेची डेडलाईन जर आयुक्तांनी पाळली नाही तर 15 मे नंतर 16 मे नंतर काय आंदोलन होईल याची जबाबदारी सर्वस्वी महापालिका प्रशासनाची राहील. कारण 19 फेब्रुवारीलाच आम्ही संयमाने घेतलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे मजबूतीकरण होत असेल तर ते झालं पाहिजे अशीच आमची भूमिका आहे. मात्र मजबूतीकरण सुशोभीकरणाच्या नावाखाली 6-6 महिने जर पुतळा बंद ठेवला जात असेल आणि आम्ही गप्प बसणार असू असा जर कोणाचा समज असेल तर तो समज 15 मे नंतर नक्कीच दूर होईल.